नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभम ॲग्रो या YouTube चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 18 ऑगस्ट 2025. तर शेतकरी मित्रांनो, आज आले बाजार भावामध्ये आपल्याला थोडीशी सुधारणा या ठिकाणी नाही का बघायला मिळालेली आहे. तर आज आले बाजार भाव जे आहेत शेतकरी मित्रांनो, तर बऱ्यापैकी आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला बोललो होतो की आले भावामध्ये थोडीशी सुधारणा होण्याचे संकेत आहे, चान्सेस आहे. का बरं की आपण बघितलं होतं की जी सातारा सांगली साईडचे जे शेतकरी आहे तर त्यांचा माल पण निघत नव्हता आणि त्यांनी पण एका खोडा प्लॉट देण्यासाठी कुठंतरी थोडंसं थांबलं होतं. आणि तसंच परिस्थिती जी आहे तर बँगलोर साईडची पण आहे. जो बँगलोर साईडचा आपण बोललो होतो की भावाचा अंदाज जो दिला होता आपण की त्याच्यामध्ये त्यांचा 15 ऑगस्टच्या नंतर नाही का माल थोडासा चालू होत असतो, तर त्या शेतकऱ्यांचा पण थोडासा पाऊस किंवा थोडंसं भावामध्ये वाढण्याचे जे संकेत आहे, ज्या ह्या वर्षी लागवडी ज्या कमी आपल्याला बघायला मिळालं, तर त्या कारणामुळं पण थोडंसं नाही का शेतकरी थांबू शकतात. तर तिथे पण जो बँगलोरचा पण जो माल चालू आहे तर तो पण जेवढा पाहिजे त्या प्रमाणामध्ये नाही का तिथली पण आवक थोडीशी कमी आपल्याला या ठिकाणी नाही का मार्केटमध्ये बघायला मिळत आहे. आणि आपल्याकडे पण शेतकऱ्यांचा आता माल खूपच कमी प्रमाणामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्हा असेल, जालना असेल, इकडं नाशिकचा काही भाग असेल, येवला, नांदगाव, चाळीसगाव असेल, इकडं भडगाव, पाचोरा ह्या साईडला पण जो अद्रकचं प्लॉट आहेत तर इकडे पण थोडंसं आता कमी प्रमाणामध्ये नाही का अद्रक जे खोडे प्लॉट आहेत तर राहिलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला आता जो खोडवा आहे तर हा खूपच कमी बघायला मिळत आहे, प्लॉटच नाही राहिले. कारण की ज्यावेळेस नाही का 28-30च्या रेंजमध्ये भरपूर प्लॉट आपल्याला नाही का काढलेले बघायला आपल्याला मिळाले. कारण की सुरुवातीला 1500 ते 2000च्या भावामध्ये अद्रक विकले, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना 2500 3000चे भाव चांगले वाटले आणि 3.5 पर्यंतच्या रेंजमधले भरपूर सारे प्लॉट नाही का या ठिकाणी विक्री झालेले आहे. त्याच्यामुळं आपल्याला पाऊस पण आता वाढला आणि जास्त पावसाचं प्रमाण या ठिकाणी वाढत असल्यामुळं काय होतं, दररोज सततधारच्या पावसामुळं शेतीमधून आलं काढल्या जात नाही, अद्रक काढल्या जात नाही. त्याच्यामुळं आपल्याला या ठिकाणी नाही का मार्केटमध्ये आवक कमी प्रमाणामध्ये होत आहे आणि त्याच्यामुळे भाव आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण त्या दिवशीचा अंदाज दिला होता तुम्हाला की 41 4000 41 42 43 45 पर्यंत नाही का भाव चालू होते. तर आजच्या भावामध्ये आपल्याला कुठेतरी व्यापाऱ्यांचं म्हणजे शेतकऱ्यांचे फोन आले का साहेब आम्हाला एक 44 45 46 पर्यंत नाही का प्लॉट मागत आहे, तर कसं करायचं, द्यावं की थांबावं, दिले बी तर समजा शेतकरी थोडे संभ्रमात आहेत. तर अशा वेळेस शेतकरी मित्रांनो, तर आजचे हे जे भाव आहे एक 4200 रुपयेपासून तर 4600 4700, काही ठिकाणी 4700ची पण शेतकऱ्यांना ऑफर, म्हणजे ज्या शेतकऱ्यांना द्यायचंच नाही तर त्या शेतकऱ्यांना नाही का ऑफर चालू आहे. तर अशा वेळेस शेतकरी मित्रांनो, तर तुमचा प्लॉट आहे, माल तुमचा आहे, निर्णय तुम्ही घ्यायचा काय करायचा. बऱ्याचशा शेतकऱ्यांचा फोन येतो की सर काय करावं आता, प्लॉट द्यायला पाहिजे की नाही.
तर शेतकरी मित्रांनो, तुमची जमिनीचा अंदाज पाहून पाणी धरते का, अद्रक खराब होणारे आहे का, चांगली टिकू शकते, याच्यानुसारच तुम्ही निर्णय घ्या शेतकरी मित्रांनो. तर हे होते आजचे अद्रक बाजारभाव. तर जर कधी भाव कमी अथवा जास्त जर झाले तर पुढचा व्हिडिओ आपण नक्कीच पुढच्या वेळेस नाही का अपलोड करू आणि शेअर करू. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर अजूनही नवीन असाल तर आमच्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलला कुठलेही सबस्क्राईब करण्यासाठी किंवा सदस्यत्व घेण्यासाठी कुठलीही फीस नाही आहे. तर असेच दररोजचे बाजारभावाचे वेळोवेळी, दररोज तर शक्य नाही होत, एक 2-3 दिवस आड नाही का आपण बाजारभावाचे अंदाज टाकत जाऊ. आणि असेच बाजारभावाचे अंदाज जर आपल्याला बघण्यासाठी नाही का आमच्या चॅनलला अजूनही तुम्ही जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या अद्रक उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.